नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यात पूर्वी अकरा जिल्हा परिषद व बावीस पंचायत समिती गट होते. माळशिरस महाळुंग श्रीपूर दोन नगरपंचायत व अकलूज माळेवाडी एक नगर परिषद झाल्यानंतर तीन जिल्हा परिषद गट व सहा पंचायत समिती गण कमी झाले आहेत. त्यामुळे सध्या नऊ जिल्हा परिषद गट व अठरा पंचायत समिती गण असून या अठरा गणामध्ये एकूण तीन लाख अठरा हजार दोनशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. यामध्ये एक लाख चौसष्ट हजार नऊशे पन्नास पुरुष तर एक लाख त्रेपन्न हजार तीनशे पंधरा स्त्री मतदार आहेत. दहिगाव जिल्हा परिषद गटातील कुरसाळे गणात आठ हजार नऊशे अकरा पुरुष आणि आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव स्त्री असे एकूण सतरा हजार तीनशे पाच मतदार आहेत. तर दहिगाव गणात नऊ हजार आठशे अठरा पुरुष आणि नऊ हजार चारशे चौदा स्त्री असे एकूण एकोणीस हजार दोनशे बत्तीस मतदार आहेत. मांडवे जिल्हा परिषद गटातील मांडवे गणात नऊ हजार चारशे पंच्याऐंशी पुरुष आणि आठ हजार चारशे एकसष्ट स्त्री असे एकूण सतरा हजार नऊशे शेहेचाळीस मतदार आहेत. कन्हेर गणात नऊ हजार सातशे चार पुरुष आणि आठ हजार नऊशे एक स्त्री असे एकूण अठरा हजार सहाशे सहा मतदार आहेत. फोंडशिरस जिल्हा परिषद गटातील भांबुर्डी गणात आठ हजार तीनशे तीस पुरुष आणि सात हजार सातशे सहा स्त्री असे एकूण सोळा हजार सदोतीस असे मतदार आहेत. तर फोंडशिरस गणात नऊ हजार तीनशे त्रेचाळीस पुरुष आणि आठ हजार सहाशे ब्याण्णव स्त्री असे एकूण अठरा हजार छत्तीस मतदार आहेत. संग्रामनगर जिल्हा परिषद गटातील मेडद गणात नऊ हजार चारशे अठरा पुरुष आणि आठ हजार सहाशे तीन स्त्री असे एकूण अठरा हजार एकवीस असे मतदार आहेत. तर संग्रामनगर गणात आठ हजार आठशे पंच्याऐंशी पुरुष आणि आठ हजार तीनशे एकोणतीस स्त्री असे एकूण सतरा हजार दोनशे सोळा मतदार आहेत. माळीनगर जिल्हा परिषद गटातील माळीनगर गणात आठ हजार नऊशे चोपन्न पुरुष आणि आठ हजार पाचशे अडोतीस स्त्री असे एकूण सतरा हजार चारशे त्र्याण्णव मतदार आहेत. तर लवंग गणात आठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पुरुष आणि आठ हजार एकोणसाठ स्त्री असे एकूण सोळा हजार आठशे सत्तेचाळीस मतदार आहेत. बोरगाव जिल्हा परिषद गटातील जांभूळ गणात आठ हजार चारशे सदोतीस पुरुष आणि सात हजार पाचशे ब्याण्णव स्त्री असे एकूण सोळा हजार तीस मतदार आहेत. तर बोरगाव गणात नऊ हजार तीनशे सत्याऐंशी पुरुष आणि आठ हजार सातशे एकवीस स्त्री असे एकूण अठरा हजार एकशे आठ मतदार आहेत. वेळापूर जिल्हा परिषद गटातील वेळापूर गणात नऊ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पुरुष आणि नऊ हजार एकशे अडुसष्ट स्त्री असे एकूण अठरा हजार आठशे सत्तेचाळीस मतदार आहेत. यशवंतनगर गणात आठ हजार पाचशे नव्वद पुरुष आणि आठ हजार दोनशे चाळीस स्त्री असे एकूण सोळा हजार आठशे तीस मतदार आहेत. निमगाव जिल्हा परिषद गटातील निमगाव गणात आठ हजार एकशे एकाहत्तर पुरुष आणि सात हजार सातशे नऊ स्त्री असे एकूण पंधरा हजार आठशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. तर गोरडवाडी गणात नऊ हजार आठशे एकसष्ट पुरुष आणि आठ हजार सातशे पस्तीस स्त्री असे एकूण अठरा हजार सहाशे एक मतदार आहेत.
पिलीव जिल्हा परिषद गटातील पिलीव गणात दहा हजार तीनशे तेरा पुरुष आणि नऊ हजार सहाशे एकोणपन्नास स्त्री असे एकूण एकोणीस हजार नऊशे चौसष्ट मतदार आहेत. तर तांदूळवाडी गणात आठ हजार आठशे सत्याहत्तर पुरुष आणि आठ हजार चारशे चार स्त्री असे एकूण सतरा हजार दोनशे एक्क्याऐंशी मतदार आहेत.